नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पेढे पेढे घरच्या घरी छान बनवता येतात. कोणतं साहित्य वापरून मी आज पेढे बनवते, प्लीज रेसिपी स्किप न करता पहा आणि घरच्या घरी पेढे बनवा. पाहूया रेसिपी. आज रेसिपी पेढे. मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट वापरून मी घरच्या घरी आज पेढे बनवते. शोभाज रेसिपी अँड व्लॉग्स हे माझं दुसरं चॅनल आहे. घरच्या घरी डेसिकेटेड कोकोनट कसा बनवायचा ही रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर मग डेसिकेटेड कोकोनटपासून कसे बनवायचे पेढे पाहूया. पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घेते. तूप गरम झालंय. डेसिकेटेड कोकोनट तुपावर 2 ते 3 मिनिटं मी परतून घेते. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. कढई जाड बेसची घ्यायची आहे. 1 कप दूध, फुल फॅट क्रीम मिल्क असेल तर खूप छान होतात पेढे. गॅस आता मी चालू केलाय. दूध भांड्याच्या तळापासून एकसारखं मी ढवळून घेते. अर्धा कप साखर मिक्स करते. 2 ते 3 मिनिटं दूध आटवून घेते. अर्धा कप मिल्क पावडर पटापट मिक्स करते. खूप क्वांटिटीमध्ये जर तुम्ही पेढे बनवत असाल तर एका वाटीमध्ये थोडं दूध बाजूला घेऊन त्यामध्ये तुम्ही मिल्क पावडर मिक्स केली तरी चालेल. पटापट फिरवते मी. मिल्क पावडर विरघळलेली आहे, पाहू शकता तुम्ही. असं हवं हे मिश्रण. तुपावर परत दिला डेसिकेटेड कोकोनट. सोपी रेसिपी आहे बरं. पटकन मिक्स करते. मिश्रण आता घट्टसर झालेलं आहे. 1 चमचा तूप, मिक्स करते. थंड झाल्यानंतर हे मिश्रण आणखी घट्ट होतं. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. या मिश्रणाचा असा गोळा व्हायला हवा. मिश्रण थंड करून घेते.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
पेढ्यासाठी मिश्रण थंड झालंय, त्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालते. मिक्स करते. महत्त्वाची टीप, हे मिश्रण जर सैल झालं तर थोडा वेळ ते फ्रीजमध्ये ठेवा, थोड्या वेळाने घट्ट होईल आणि त्यानंतर तुम्ही पेढे बनवायला घ्या. मिश्रण थंड झालेलं आहे. लहान किंवा मोठ्या साईजचे तुम्ही पेढे बनवू शकता. इतका गोळा घेतलेला आहे. सहज आणि पटकन होतात पेढे. पहा, मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. पेढ्यावर डिझाईन बनवू शकता, पण मी डेसिकेटेड कोकोनट लावणार आहे, त्यामुळे डिझाईन तितकीशी दिसणार नाही. पहा, इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. पेढ्याला डेसिकेटेड कोकोनटनी कोटिंग करते. पाहू शकता अगदी कॅमेऱ्याच्या जवळ. डिझाईन दिसणार नाही. बदामाचे काप. घरच्या घरी पेढे तयार. कमी साहित्य वापरलेलं आहे आणि अगदी पटकन होतात, करायलाही तितके सोपे आहेत. असे पेढे नक्की घरी बनवा. आणखी नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.